नमस्कार मंडळी, मी जगदीश पाटील, मुक्काम मसद बुद्रुक, तालुका पेण, जिल्हा रायगड. एक छोटासा प्रयोग की रायगड जिल्ह्यामध्ये द्राक्ष पीक होत नाही, पण एक छोटासा प्रयोग केला आहे की द्राक्ष वेलीचं इथे संगोपन केलं, लागवड केली आणि उत्कृष्ट प्रकारे प्रतिसाद भेटला की आपल्या ग्रुप ग्रामपंचायत मसद या गावी द्राक्ष प्रथमच रायगड जिल्ह्यामध्ये द्राक्षाचं पीक आपल्याकडे घेतलं जात आहे. पहा, असं सुंदर रोपटं तयार झालंय. तरी सहा ते सात मीटरमध्ये ही वेल पसरली आहे. सुंदर असे द्राक्ष फल आलेले आहेत. पहा, जोडी त्याच जोडीला अंतर्गत पिकं वांगा, चिकूचीही थोडीफार कलमं तयार झालीत. छोटी द्राक्षाची रोपं पण तयार केलेली आहेत. कोणाला लावायची आवड असेल तर ते रोपंसुद्धा आमच्याकडे मिळतील. ड्रॅगन फ्रूट फ्रूटसुद्धा आम्ही प्रयोग यशस्वीरित्या प्रयोग केलेला आहे. ड्रॅगन फ्रूटसुद्धा वृक्ष कोणाला लावायची आवड असेल तर आमच्याकडे भेटतील. हे पहा, ड्रॅगन फ्रूट गेल्या वर्षी आम्हाला एक पीक भेटला. यावर्षीसुद्धा मे जून जुलैमध्ये ऑगस्टपर्यंत त्याला ड्रॅगन फळं येतील. आणि त्या वेगळ्या अंतर्गत पिके गुलाब, झेंडू, शेवती खरोखर भगवंताला अर्पण करणारी फुलं आम्हाला पूजेसाठी कमी पडत नाहीत. सुंदर असा गुलाब, सुंदर अशी सीताफळ, त्याच्यामध्ये अंतर्गत पिकं रताळ, पालक, टॅमॅटो, मुळा छोट्या पिशवीमध्ये भरून आळंसुद्धा इथे लावलेला आहे. आणि आता छोटी छोटी पपईची पण लागवड झालेली आहे. टमाटर तर भाजीसाठी मिळत आहेत. अशा पद्धतीने झाडांची लागवड केली आहे. तरी कमी जागेचा पुरेपूर उपयोग करून ही छोटीशी बाग फुलवलेली आहे. धन्यवाद. करताना आमच्या सभोवताली खारा पाणी आहे आणि ही खाऱ्या पाण्याच्या बाजूला थोडंफार पाणी शिंपून ही ही छोटीशी बाग तयार केलेली आहे. तरी पावसाळ्याच्या नियोजनासाठी रताळासुद्धा इथे आम्ही लावलेला आहे. सभोवताली पाहिलं जातं तर संपूर्ण खाडीचा भाग आहे, खारा पाणी आहे, सभोवताली काहीच नाही. तरी या दोन गुंठ्यामध्ये घर आणि घराच्या सभोवताली अशी सुंदर अशी बाग फुलवलेली आहे. तरी आमचा हा छोटासा प्रयत्न मनाला मोहक असा वाटेल. खाऱ्या पाण्याच्या जमिनीमध्ये काय होत नाही, पण आम्ही करून दाखवलं. खाऱ्या मातीवर द्राक्षासारखा पीक येईल का नाही अशी शंका वाटत होती, पण यावर्षी द्राक्षा पिकाने सक्सेस देऊन चांगलं पीक आलं. थोडंफार का होईना, पण हा प्रयत्न रायगड जिल्ह्यामध्ये प्रथमच झालेला आहे ड्रॅगन फ्रूट. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हर्षा स्मृती, मुक्काम मसद बुद्रुक, तालुका पेण, जिल्हा रायगड. मसद वेढे रोड.